नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर ताईंनो, आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तो परवाचा आहे, म्हणजेच आषाढीच्या आदल्या दिवशीचा. कारण काय तर आखाडीच्या आदल्या दिवशी तयारी चाललेली. तर मी माझी फ्रेंड आहे गेवराई बायपासला तिचं शेत आहे, तिथून मी फुलं आणत असते. म्हणजेच ते गावातसुद्धा त्यांचे दुकान आहे, हारं फुलं गजरे हे सगळं त्यांच्याकडे भेटतात. तर पहा किती छान गुलाब आणि सुंदर असे त्यांनी झेंडूसुद्धा लावलेले आहेत. झेंडूचे फुलं आता दिवाळी दसऱ्याला येतील, पण तिने भरपूर छान असे मला गुलाब दिले आणि छान अशा मंजुळाची माळसुद्धा विठ्ठल रुक्मिणीला करून दिली. आणि मी स्वतः आले होते तिच्या शेतामध्ये. पहा किती सुंदर आहे फुलं गुलाबाचे झाडं पण जवळपास मला वाटतं दोन तीनशे झाडं असतील. हे जे उपटून टाकलेले दिसतात ना, तर ते तिचे पहिले जुने झाडं आहेत निशिगंधाचे. आणि त्यानंतर तिथून आल्यावर चालली होती आपली तयारी आषाढी एकादशीची. म्हणजे मी आणि छोट्या आम्ही दोघं निघालो होतो मॉलमध्ये आपलं हे आणण्यासाठी फराळीचं, कारण एकादशी कोणी धरत नाही, मी कोणताही उपवास करत नाही. दुसरी गोष्ट, उपवास करायला मला सोम गुरुवार करायचे आहेत आणि आता आपले श्रावण महिन्यातले सोमवार एकादशी एवढेच उपवास करते, त्यामुळे साबुदाणा काही घरामध्ये शिल्लक नव्हता. तर म्हणलं चला खरेदी करून आणावं. तिकडून फुल ते घेऊन आल्याच्या नंतर इथं आलो आहे स्वराज आणि मी खरेदी करण्यासाठी. तर छान अशी खरेदी केली, जे जे आपल्याला लागते ते ते घेतलं. कारण काय होतं, किराणा दुकानात जरी बी आपण टिपून नेलं तरी कधी कधी विसरतं. दुसरी गोष्ट, मॉलमध्ये येण्याचं कारण, शक्यतो मी सहसा येत नाही, कारण मी किराणा दुकानामध्येच किराणा भरते. पण काही जे आपल्याला समजा एकादशीसाठी लागते ते लगेच म्हणजे आपल्याला आठवणीत येतं, तिथं समोर दिसतं. त्यानंतर पुढं जे आहेत ना या ताई, ह्या ओळखीच्या होत्या, त्या बोलत होत्या. तिथून आल्याच्यानंतर आपली एकच मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलेलं आहे, एकदा का कढाई मांडली तर अगोदर नियोजन करून ठेवायचं कामाचं सगळं, म्हणजे बराच वेळ आधी विचार करायचा आपल्याला काय काय करायचं आहे. तर ही कढाई माझ्या सासूबाईच्या हातची आहे आणि गॅसवरती पटकन तापते आणि भरभर काम होतं. जेवढे आपल्याला कामं करायचे तेवढे पटपट होऊन जातात. तर मी तिच्यात छान असे भरपूर उद्या लागणारे शेंगदाणे भाजून ठेवले.
शेंगदाणे भाजल्याच्या नंतर कढाई गरम होती, त्यामध्ये छान तेल तापून लगेच चिप्स आणि पापड्या जे काय आहे ते फराळीचं पटपट तळून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच कढाईमध्ये मला आणखीन एक दोन पदार्थ करायचे होते, म्हणजे शेंगदाणे शिजून घ्यायचे होते, परत आणखीन भाजी करायची होती संध्याकाळची. हे पहा किती छान मस्त एका कढाईमध्ये आपण भरपूर असे कामं करू शकतो. फक्त नियोजन पाहिजे काय काय करायचे. एकदा का मांडली ना तर पटपट, कारण गॅसची पण बचत होती आणि काम पण सुधरतं आणि भांडे पण भरत नाही येतं. दुसरी गोष्ट आजचं आपल्या तुम्हाला टायटलवरून लक्षात येईलच, स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांचं तीर्थ. आणखीन आता गुरुपौर्णिमा येत आहे, ज्यांना कोणाला स्वामी गुरु करायचे आहेत त्यांनी एक नारळ व एक गुलाबाचं फूल आणि अकरा रुपये घेऊन आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जायचं आणि स्वामींचं गुरुपद स्वीकारायचं. म्हणजे आता गुरुपौर्णिमेला आणि आपले गुरु करून घ्यायचं स्वामींना, आपण त्यांचे शिष्य. म्हणजेच काय होतं, सुखदुःखामध्ये आपण आपल्या गुरुला हाक मारली की अवश्य आपले गुरु आपल्यासोबत असतात आणि येतातसुद्धा. तसंच दुसरी गोष्ट, मुलीला काही एखादं काम सांगितलं तर पहा किती रिलॅक्समध्ये चालले. शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते म्हणून ते तिला म्हणलं तू छान असा गूळ खिसून दे, तर तिचं रिलॅक्स तमानी चाललं होतं. दुसरी गोष्ट पहा, त्याच कढाईमध्ये छान अशी मी शेपूची भाजीसुद्धा करून घेतली. आज संध्याकाळचं नियोजन आहे हे, कारण दुसऱ्या दिवशी मी तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल आपल्या की आम्हाला जायचं होतं श्री क्षेत्र नारायणगड येथे. आता दुसरी गोष्ट, आपली छान अशी भाजी पण झालेली त्याच कढाईमध्ये आणि शेंगदाणे पण मस्त भाजून उकडून घेतलेले आहेत. आता स्वामी स्वामी दर्शनाला जाताना आपण गुरूंना प्रार्थना करायची आणि प्रार्थना केल्याच्या नंतर ते श्रीफळ आणि ते अकरा रुपये महाराजांपुढे ठेवायचे. दुसरी गोष्ट, महाराजांचं तीर्थ घेतल्याने काय काय होतं ते सांगते. महाराजांचं तीर्थ घेतल्याने आपल्या मनातल्या आळस, आपली जी आपल्याला निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण जाते आणि स्वामींचं अभिषेक केलेला असतो. हे प्रत्येक केंद्रामध्ये म्हणजे ठेवलेलं असतं. तीर्थ बाहेर ठेवतात किंवा मग स्वामींसमोरच असतं. दुसरी गोष्ट, आपल्याला जर बाहेरचं काही असेल तर ते सुद्धा जातं आणि दिवसभर माणूस एनर्जी येते आणि खूप समाधानी राहतं. म्हणून महाराजांचं तीर्थ आवर्जून घेतलं पाहिजे. जर भलेही महाराजांना नुसतं पाणीसुद्धा आपण पूजा करताना घातलं तरी ते सुद्धा आपण तीर्थ घेतलं तरी पण आपल्या अंगात निगेटिव्ह राहत नाही, निगेटिव्ह ऊर्जा, आणि खूप समाधानी आणि खरंच दिवसभर खूप फ्रेश वाटतं.
माझे स्वतःचे अनुभव सांगते. गुरुचरित्राचे सुद्धा, गुरुचरित्र, स्वामीचरित्र हे करताना सुद्धा भरपूर सेवेकरी तीर्थ करत असतात आणि ठेवत असतात. मी सुद्धा हे खूप जवळून अनुभवलं आहे आणि तुम्ही सुद्धा प्रत्येक वेळेस केंद्रामध्ये गेल्यावर थोडीशी रक्षा खाणं व तीर्थ घेणं हे कधी विसरू जाऊ नका. मैत्रिणींनो, आपल्याला नित्यसेवा आता जे गुरुपौर्णिमा येईन त्यासाठी नित्यसेवा नक्की करायची ठरवायचं.